Hello friends, welcome back to Vidya's all in one channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहा. ही आली आहे अक्षदा. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आणि उठा
आणि काय आज अक्षदा मग महाशिवरात्री, हर हर
काय हर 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 जय महादेव.
महादेव. हा, आणि आता आम्ही झालो आहोत फ्रेश. अक्षदाची पण आंघोळ झाली आहे. अक्षदा दाखव तुझा ड्रेस. छान दिसते बाबा तू, छान आहे.
शिवलंय
हा, कोणी का?
मावशीनी.
मावशीने. तुला आवडतो ना हा ड्रेस खूप?
हा
अशी मोठी मोठी दिसते अक्षदा ह्या ड्रेसमध्ये खूपच. आणि आता आम्ही जाणार आहोत देवबाप्पा करायला.
हा हा, तिथं गार्डन बी आहे.
हो ना अक्षदा?
मी तुम्हाला दाखवेल.
हा, चला तर मग आता आम्ही आवरून घेतो आणि जातो आता मंदिरामध्ये.
हा, फक्त एक थोडा मिनिट, एकच मिनिट.
चला तर आता आम्ही आलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. खूप छान डेकोरेशन केलेलं होतं मंदिराला आणि गर्दी पण खूप होती आज. महाशिवरात्री आहे, सर्वांना दर्शन घ्यायचं आहे, गर्दी तर असणारच. खूप दर्शन घेण्यासाठी अगदी लांबून लांबून लोक येत असतात. आणि बघा मस्तपैकी रांग लावलेली आणि अक्षदाचं चालू आहे. ऊन पडलेलं होतं खूप आणि तिची घाई चालू होती की आपण कधी जाणार. आणि बघा इथे किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान, अगदी प्रसन्न असं वातावरण होतं तिथे. आणि आमचा नंबर अजून खूप मागे आहे. खूप छान आहे मंदिराला बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आणि ही किती सुंदर रांगोळी काढलेली होती, खूप छान. आणि इथे मी मधला गाभाऱ्यातला कॅप्चर करायचा प्रयत्न करत होते पण होत नव्हता. मध्ये अगदी अप्रतिम असं डेकोरेशन केलेलं होतं, पण तिथे जवळ जास्त कोणाला जाऊ देत नव्हते. आणि ही आमची अक्षदा. तिथून बाहेर आलो आम्ही दर्शन वगैरे घेऊन. बघू शकताय तुम्ही पण भरपूर अशी गर्दी आहे. इथून पुढे गेल्यावर त्यांनी ठेवला होता महाभोजनाचा कार्यक्रम, किंवा तुम्ही समजा महाप्रसाद बोला त्याला, महाप्रसाद होता. देणगी देण्यासाठी ही व्यवस्था केलेली होती त्यांनी, महाप्रसादही होता. अगदी छोटे छोटे मुलं पण बघा किती मनोभावे सर्व करत असतात. आणि आम्हाला गरमागरम खिचडीचा महाप्रसाद भेटला, अगदी अप्रतिम असा होता.
हॅलो, आम्ही आलो आहे आता घरी आणि घरी आलो आणि आलेत आमच्या अक्षदाचे बुक्स.
बुक.
बुक सेट आलाय पूर्ण तिचा, स्कूलकडूनच असतो तो.
हा, आणि एक नवीन बुक आली आहे, खूप मस्त आहे, हे बघ ना.
छान. आता अभ्यास करायचा ना?
कोणची आहे? Yes. हे काय?
हे इंग्लिशचं बाबू, इंग्लिश आहे हे.
हे इंग्लिश आहे.
इंग्लिश रीडर, हिंदी प्रायमर.
आणि हे कोणतं?
आता खूप अभ्यास आहे अक्षदाला, हो ना अक्षदा?
यस.
अक्षदाला खूप आवडतो अभ्यास करायला. अक्षदा आता छान अभ्यास करणार आहे.
आणि आता नवीन पोयम्स मी भेटतात. हे पोयम्स नाही आहे.
आणि आता अक्षदाची स्कूल पण सुरू होणार आहे. अक्षदा, तुझी स्कूल कधी सुरू होणार आहे आता? 16ला, 16th of March.
Yes, 16 of March.
March, yes. आणि 2 days holidays असणार आहे, सॅटर्डे अँड संडे.
And हा,
आता आम्ही आता ऑफलाईन स्कूल सुरू होते आणि आता अक्षदा जाणार आहे रोज.
आता पहिले आपण बघूया की ही बुक कोणती.
ओके,
अरे,
छान.
ही कशी कोण? Tall and short.
ठीक आहे. तुझी स्कूल आहे बघ दीदी इथं, हे बघ येलो कलरची गाडी उभी आहे ना, तिथे येणार तू आता.
हा,
हॅलो, आणि आता आम्ही चाललो आहे अक्षदाच्या स्कूलची shopping करायला, हो ना अक्षदा?
या.
आता आम्ही आता जाणार आहोत अक्षदाच्या बाबांच्या ऑफिसला. बाबांनी आणलेला आणि आता आम्ही जाणार आहे shopping ला, है ना अक्षदा?
हा हा, पण आई, जेव्हा ना बाबाच्या आपण आलो तर आपण बसणार आहे.
आणि अक्षदा, तुला रिक्षा आवडली?
हा हा, मजा.
रिक्षात बसली ना तू आज? कसं वाटतंय तुला? मज्जा येते अक्षदाला आज रिक्षामध्ये बसून. आज खूप दिवसांनी अक्षदा रिक्षामध्ये बसली आहे आणि मी पण.
मग आपण आणि आपण shopping झालं परत बसणार आहे ना.
हा. अक्षदा, कुठे आली तू?
आपण
कोणाच्या ऑफिसला?
बाबा,
कुठे बाबाचं ऑफिस?
हे काय?
हे ऑफिस आहे, हे रस्ता आहे, ऑफिस तिकडे आहे. हे तिकडे बाबाचं ऑफिस. आता जाऊ आपण बाबाच्या ऑफिसला.
आता मी आलो आहे.
हा, घेऊन जा काही.
आता आपण आलो आहे कपड्यांच्या दुकानात.
हे पण छान दिसतं शिवलं.
हे बघा, आई आता कपड्याचे हे कपडा
हे
हे बघा किती सुंदर.
किती सुंदर आहे ना.
आता आम्ही आलो आहोत अक्षदासाठी मटेरियल घेण्यासाठी. आम्हाला मटेरियल घेऊन मग अक्षदासाठी ड्रेस शिवायचा आहे, त्यामुळे म्हटलं चला आता छान छान असे मटेरियलच बघूया आपण. आणि त्यासाठी आलो आहोत आम्ही दुकानामध्ये. एक कट पीस सेंटर आहे, तिथे आलेलो आहोत. खूप सुंदर सुंदर आहेत आणि हा व्हिडिओ अक्षदाने काढला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात तो हलतो पण आहे. ती बऱ्याच ठिकाणी इकडे फिरव तिकडे फिरव कॅमेरा चालू आहे तिचं. पण कपडे अगदी सुंदर होते तिथे सर्व. आणि अशाच प्रकारे आम्ही खूप सारी shopping केली, खूप कपडे घेतले तिला पण. तिची स्कूलची काही खरेदी करायची होती तीही केलेली आहे. ही सर्व shopping मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.
तो सगळ्यात वर.